ज्यावेळेस मला ड्रॉप पडला, मित्र मला चिडवायचे, ए वायडी इकडे, वायडी तिकडे जा, वायडी वायडी वायडी. एक दिवस वडिलांचा फोन आला, काय रे लोकांना लय बाता मारतो कॉलेजमध्ये जाऊन, तुझं स्वतःचं अस्तित्व काय? शेख त्या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या पाठीवरती अशी थपकी दिली, काय रे इथे काय करतोय? मी गडबडलो, घाबरलो. अरे म्हटलं आता आपली खैर नाही. माझी एक स्पेशल एक वेगळी ओळख तयार झाली, जी की मराठीमध्ये नंबर वनचा एज्युकेशनल चॅनल एकाच दिवशी पाच पेपरला बातम्या मला बघायला मिळाल्या. आणि त्यामध्ये ज्या वेळेस आपण ज्याच्यावरती खरं प्रेम केलेलं होतं त्यानेच आपल्याला धोका दिलेला होता. नमस्कार मित्रांनो, मी yd baba म्हणजेच यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ना खूप सारे संकट येतात आणि असंच एक काहीचं संकट माझ्याही जीवनात आलं आणि ते म्हणजे होतं मी नापास झालो सेकंड इयर इंजिनिअरिंगला असताना, आणि ते एका क्षुल्लक सब्जेक्टमुळे ज्याचं नाव होतं बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. आणि त्याच एका सब्जेक्टमुळे आज माझा जीवन प्रवास चांगल्या पद्धतीनं घडला. मित्रांनो, ज्यावेळेस मला ड्रॉप पडला, मित्र मला चिडवायचे, ए वायडी इकडे, वायडी तिकडे जा, वायडी वायडी वायडी, असं एक निगेटिव्ह थिंकिंग माझ्या मनावरती लादली गेली होती आणि त्याला मला काहीतरी पॉझिटिव्ह करायचं होतं. आणि त्या दिवशी रात्री मी एक निर्धार केला की आता आपल्याला याच वायडी नावापासून काहीतरी करायचं आहे. आणि मग मी माझा yd baba ke bol हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला. आज हाच yd baba फक्त एक यूट्यूब चॅनल नसून तर आज जवळपास महाराष्ट्रातील चार आमदार आणि एक खासदारासाठी पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट, त्यासोबत तीन मोठ्या शैक्षणिक संस्थांसाठी तो सध्या एक स्ट्रॅटेजिस्ट तसेच digital marketing एक्सपर्ट म्हणून काम करतोय. सो ही जी माझी जर्नी होती आज मला तुम्हाला शेअर करायची आहे. मित्रांनो, मी कॉलेजला असताना किंवा शाळेत असताना काही छोट छोट्या गोष्टी होत्या ज्या माझ्या आईने अनुभवल्यात. जसं की माझी आई मला कायम म्हणायची की बाळा तू जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष देच, परंतु तुझा कम्युनिकेशन स्किलवरती कसं तुला प्राधान्य मिळवता येईल, तुला कम्युनिकेशन स्किल कसं डेव्हलप करता येईल यावरती माझी आई मला सांगायची. आणि त्यामुळेच या कम्युनिकेशन स्किलला माझ्या आईमुळे मला खूप जास्त फायदा झाला. ती मला कायम भाषणं लिहून द्यायची, मी ते भाषणं जाऊन भलेही घोकंपट्टी करून बोलेल पण ते बोलायचो आणि त्यामुळे माझा ह्या चॅनेलला सुद्धा मला एक दिवस फायदाच झाला. कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना भूगोलाच्या पुस्तकामध्ये गोष्टीची पुस्तकं वाचणं असेल, त्यातनं शिक्षकांचा मार खाणं असेल, नंतर ते घरी वडिलांना कळून वडिलांचा पण मार खाणं असेल, अगदी ते सोडावं. <laughs> एक दिवस कॉलेजला असताना मी अकरावी सायन्सला होतो आणि माझे वडील कॉलेजला आले आणि मला गेटवरतीच माझ्या मित्रांसमोर मैत्रिणींसमोर मारलं. मला कळलंच नाही का मारता येतं. नंतर मला बोलले, का रे चेन्नई एक्सप्रेस मूवीला गेला होता का? मी म्हटलं हो बाबा गेलो होतो.
मग मला कळालं की मला पप्पांनी का मारलं, तर मूव्हीला गेलो म्हणून मारलं. पण मूव्हीला जाणं हे चुकीचं नव्हतं, पण एक डिसिप्लिन हे माझ्या वडिलांनी मला कायम शिकवलं. मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येकाला Mentor मानतो. माझा जो लहान भाऊ आहे ना, त्याला सुद्धा मी फायनान्शियल माझा Mentor मानतो. भलेही तो लहान आहे, परंतु आज फायनान्स कुठे इन्व्हेस्ट करायचा, माझे पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे हे तो मला शिकवतो. म्हणजे अगदी जर दहा रुपये मी कमवतोय तर एक रुपया हा स्टॉकमध्ये गेला पाहिजे, तीन रुपये हे सेव्हिंग्सला पडले पाहिजे, कितीची एफ डी झाली पाहिजे, हे माझ्या भावाने मला शिकवलं. सो जीवनामध्ये तुम्ही प्रत्येकाला Mentor मानायला सुरुवात करा. अगदी एक मुंगी सुद्धा तुम्हाला सातत्याने परिश्रम करायचं शिकवते, तर अगदी एखादा तुमचा विरोधक सुद्धा तुमच्याशी कशा पद्धतीने पंगा घ्यायचा ना हे सुद्धा शिकवतो. सो त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही शिकवत जातो. मित्रांनो, कॉलेजचं जीवन खूप छान होतं, इयरड्रॉप पडलेला होता, नापास झालेलो होतो, स्ट्रगलिंग लाईफ चालू होती. त्यावेळेस डिसिजन घेतला की नाही रे बाबा, आता तुला आहे ना चॅनल तर चालू केलं पण स्वतःची ओळख व्हावी म्हणून कॉलेजेसमध्ये पोहोचायचं आणि कॉलेजेसमध्ये मोटिवेशनल लेक्चर चालू करायचे. मी तिथे गेलो, एक दिवस वडिलांचा फोन आला, काय रे लोकांना लय बाता मारतो कॉलेजमध्ये जाऊन, तुझं स्वतःचं अस्तित्व काय? मग त्या अस्तित्वाच्या शोधासाठी मी स्वतःची एक I T firm चालू केली, ज्यातनं मी digital marketing सर्व्हिसेस आणि I T services provide करायला लागलो. ती कंपनी हळूहळू हळूहळू मोठी होत गेली. परंतु मला त्यावेळच्या काही गोष्टी आठवतात ज्या वेळेस मला अमृतवाहिनी कॉलेजमध्ये मी एक सेशन दिलेलं मोटिवेशनल लेक्चर, आणि त्यानंतर मला तिथून जवळच दोन किलोमीटर असलेलं इथापे कॉलेजला मला सेशन द्यायला जायचं होतं. पण ते सेशन द्यायला जात असताना अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण माझ्याकडे त्या अमृतवाहिनी कॉलेजपासून इथापे कॉलेजपर्यंत जायला खिशामध्ये दहा रुपये सुद्धा नव्हते जे की मी ॲटोला देऊ शकेल. अशा काळातून मी आलेलो, बघितलं, डोळ्यातनं पाणी येतंय, आपल्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पण फक्त एकच गोष्ट की नाही रे बाबा मला मोटिवेशनल लेक्चर द्यायचंय, आणि ती एक प्रकारचं पॅशन सोबत होतं. आणि त्यातनं मला कळालं की बाबा तुझं पॅशन हे कारण तू भुकेला असेल, तू रडत असेल, परंतु तरीही तुला ती जी गोष्ट आहे ती करण्याचा किडा मात्र तुझा जात नाही. सो म्हणून मी ती पॅशन कायम सोबत ठेवण्याचा प्रयत्न केला. नंतर मी जॉब करायला लागलो, नोकरीही करत होतो, नोकरी चांगली मिळालेली होती, जवळपास मला लाखामध्ये पॅकेज होतं. पण ही नोकरी करत असताना एक दिवस असं जाणवलं की ज्या ठिकाणी माझा सिनियर किंवा माझा बॉस मला एक दिवस येऊन बोलला, घंटा मी तुला सॅलरी ही शिकण्यासाठी देत नाहीये, मी तुला ही सॅलरी माझे काम करून घेण्यासाठी देतोय. तो शब्द मनाला इतका लागला. आजपर्यंत कॉर्पोरेटमध्ये एवढे दिवस काम केलेलं, पण कधीही कुणाचा शब्द सहन केला नाही. असा शब्द जर सहन करून जर मला जर नोकरी करायची असेल, कुणाचं गुलाम व्हायचं असेल ना, तर नाही, मला ती नोकरी करायचीच नाही.
आणि म्हणून मी स्वतःचं startup चालू करण्याचा विचार केला आणि ते startup चालू केलं. आणि माझी एक पहिल्यापासून एक सवय होती, माझ्यातला एक किडा होता, ती म्हणजे काय, मला रिस्क घ्यायला खूप आवडते. माझ्या अकाउंटला काहीतरी तीन ते चार लाख रुपये पडलेले होते. मी म्हटलं नाही, आता हे तीन ते चार लाख आहे ना, हे जोपर्यंत खिशात आहे ना तोपर्यंत मी असं आहे ना कम्फर्ट झोनमध्ये असेल, मग आपल्याला कम्फर्ट झोनमध्ये बाहेर पडायचं आहे. मी ते तीन ते चार लाख रुपये घेतले आणि डायरेक्टली तिकीट काढलं आणि मी गेलो दुबईला. दुबईला लोकं जातात फिरायला, पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल, मी बुर्ज खलिफामध्ये गेलो नाही, मी तिथल्या कोणत्याही रेतीमध्ये साधा पायही ठेवलेला नाही. मी तिथे गेलो आणि मी काम चालू केलं. तिथे असलेल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या बाहेर गेटवरती मी माझे पॅम्पलेट वाटायला लागलो. पॅम्पलेट वाटत होतो आणि त्याच ठिकाणी एक शेख त्या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या पाठीवरती अशी थपकी दिली, काय रे इथे काय करतोय? मी गडबडलो, घाबरलो. अरे म्हटलं आता आपली खैर नाही बाबा. मग ते मला म्हटले, काय रे हे काय वाटतोय तू आणि कुठला आहेस तू, नेमकं काय इथे काय चाललंय? म्हटलं सॉरी सर, मी घाबरलोय, म्हणजे मी पूर्ण घाबरून गेलेलो आणि मला काही कळत नव्हतं. मग तो बोलला बघू काय ते पॅम्पलेट दे इकडे. त्यांनी बघितलं, हे काय म्हणे अकरा डॉलरमध्ये वेबसाईट देतोय तू, अरे साधं डोमेन त्याच्यात भेटत नाही. मी त्यांना म्हटलं sir this is my marketing technique, म्हणजे ही माझी मार्केटिंग टेक्निक आहे ज्यातनं मला फक्त कस्टमर ॲक्वायर करायचे, आणि तू काय म्हणे वन डॉलरमध्ये digital marketing देतोय. अशा पद्धतीने मी तिथे जाऊन ते मार्केटिंग केलं. त्या व्यक्तीने ते माझं कार्ड नेलं, त्यांनी मला माफ केलं, काही बोलला नाही, तो म्हणे कर बाबा तुझं तुझं काम कर. तोही तिथून त्या ठिकाणी निघून गेला. त्यानंतर मी इंडियामध्ये वापस आलो. इंडियामध्ये आल्यानंतर एक दिवस त्या व्यक्तीचा मला व्हॉट्सअपवरती मेसेज आला आणि त्यांनी मला ते व्हॉट्सअपचं जे माझं ते जे जे पॅम्पलेट होतं ते मला व्हॉट्सअपला पाठवलं. आता ते पॅम्पलेट ज्यावेळेस माझ्याकडे पाठवलं, मी ते बघितलं आणि तो मला बोलला की मला माझं X Y Z dot A E नावाची त्याची डोमेन आहे, त्याचं मला पूर्णपणे ई कॉमर्स तुला सेटअप करून द्यायचं आहे, त्याचं digital marketing करायचं आहे, तुम्हाला त्याचं कोटेशन दे. मला आनंद झाला. दोन तीन दिवसांनी मी त्यांना कोटेशन दिलं, आमचा कॉल झाला. आज त्या व्यक्तीचं संपूर्ण ई कॉमर्स प्लॅटफॉर्म दुबईमधला माझी टीम शिर्डीमधनं हँडल करते. सो तुम्हाला कोणती संधी कुठून भेटेल हे सांगता येत नाही, फक्त तुम्हाला प्रयत्न करावा लागतो. मित्रांनो, जीवनामध्ये आनंदाच्या गोष्टी आल्यातच, परंतु अशाच वेळेस एक दिवस एकाच दिवशी पाच पेपरला बातम्या मला बघायला मिळाल्या आणि त्यामध्ये असं लिहिलेलं होतं की ज्या व्यक्तीवरती मी जीवापाड प्रेम केलेलं होतं, ज्या व्यक्तीला मी माझा स्वतःचा जीव मानलेला होता, त्याच व्यक्तीने माझ्यावरती नको नको ते ॲलिगेशन करून माझ्यापासून दूर जाण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केलेले आरोप. मला असं वाटलं नाही बाबा, आपलं जगून काय उपयोग आहे, आपण आपलं आयुष्य संपवलेलं बरं. परंतु त्याच वेळेस मागे बघितलं, yd baba तू नक्की काय आहेस? हा तोच yd baba आहे ज्याने जॉब सोडल्यानंतर पंधरा दिवसात दोन हजार फॉलोअर्सवरून लाखभर फॉलोअर कमवलेत. हा एक तू ब्रँड बनवलाय आणि आता तू या छोट्याशा गोष्टीसाठी, ज्यात तुझी चूक नाहीये, त्या गोष्टीसाठी तू तुझं जीवन संपवायला निघालाय. आणि अशा व्यक्तीसाठी ज्याला तुझ्या प्रेमाची गरज नव्हती, ज्या व्यक्तीला फक्त लक्झरियस लाईफ जगायची होती. मित्रांनो, मी आजही सांगतो, आ आहे मी सक्सेसफुल असेल, मला वैयक्तिक वाटतं मी सक्सेसफुल आहे, किती पैसा याला महत्व नाहीये, परंतु आजही घरामध्ये मांडी घालून जेवण करणं हे माझ्या संस्कारांमध्ये बसतं.
आणि त्यावेळेस जर एखाद्या व्यक्तीला लक्झरियस जगणं जगायचं असेल आणि त्यासाठी जर मी जर माझ्या व्हॅल्यू चेंज करत असेल तर नाही, ती व्यक्ती नको असलेली आपल्यासाठी योग्य असतं. एक क्षण असा आलेला होता की मी माझ्या लाईफ पार्टनरला बोललेलो की I think आपण आपलं बेबीचं प्लॅन करायला हवं, आपण काहीतरी पुढे आपला विचार करायला हवा. आणि त्यावेळेस मला समोरून एक उत्तर आलं होतं, मला बेबीचं प्लॅन करायची अडचण नाही आहे, पण त्यामुळे माझी शरीरयष्टी बिघडू शकते आणि त्यामुळे मी कदाचित सुंदर दिसणार नाही. आणि त्यावेळेस विचार केला की जो व्यक्ती आपल्या स्वतःच्या बेबीवरती प्रेम करू शकत नाही तो माझ्यावरती काय प्रेम करणार आहे? किंवा ज्याला फक्त आणि फक्त स्वतःच्या सौंदर्यावरती प्रेम आहे, ज्याला स्वतःच्या होणाऱ्या बाळावरती प्रेम होणार नाहीये, तो त्याच्या बाळाला काय सांभाळणार आहे, तो मला काय सांभाळणार आहे? आणि त्या दिवशी मी विचार केला की ठीक आहे बाबांनो, ठीक आहे, मान्य आहे मला, माझ्या लाईफ पार्टनरकडून बाळ नाही भेटू शकत, परंतु मी जेवढे काही शक्य मुलं आहेत त्यांना दत्तक घेण्याचा प्रयत्न करेल. आणि माझं हेच ड्रीम आहे की आता मला नाही पूर्णपणे त्यांना दत्तक घेता येते तर कमीत कमी मी त्यांना शैक्षणिक दत्तक घेईल आणि त्यांचं जीवन बदलण्याचा प्रयत्न करेल. तो जो फेज होता माझ्यासाठी तीन महिन्याचा, तो माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मागे खेचणारा होता, परंतु त्यातनंच मला खरी लढण्याची संधी मिळाली. मला चांगलं आठवतंय, त्याच काळामध्ये मी पुण्याला वाघोलीला होतो. माझ्याकडे खिशामध्ये अक्षरशः पैसे पण नव्हते हो. मी वाघोलीला पी जीमध्ये जायचो. पी जीमध्ये गेल्यानंतर रात्रीचं साडेबारा वाजता पी जीला एंट्री करायचो. साडेबारा वाजता एंट्री केल्यानंतर सकाळी पी जीचा त्या ठिकाणी रेक्टर येण्याच्या आतमध्ये मी पटकन निघून जायचो. एक ट्रॅव्हलिंग बॅग माझ्याकडे असायची. परत ती बॅग त्या ठिकाणी सिटी विस्टा म्हणून एक पार्क आहे, I T park आहे खराडीमध्ये, किंवा वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे, त्या ठिकाणी जायचो. कुठेतरी ते एखाद्या मित्राकडे ती बॅग ठेवायची, मग नोकरी शोधायची, मग क्लायंट शोधायचे, फ्रीलान्सिंगचे कामं शोधायचे. असा संघर्ष मी त्यावेळेस केला. आणि याला जास्त दिवस नाही झाले, फक्त एक ते दोन वर्षापूर्वीच्या ह्या गोष्टी आहेत. मला चांगलं आठवतं, खिशामध्ये खायला पैसे नव्हते. माझा जो रूममेट होता त्याची अंडा भुर्जीची गाडी होती, रात्रीचा तो गाडी लावायचा वाघोलीच्याच एका फाट्यावरती तो गाडी लावायचा. त्याचे उरलेले जे पाव असायचे ते दुसऱ्या दिवशी मी त्याच्याकडून घ्यायचो आणि ते पावावरती दिवस काढायचो. एवढ्या संघर्षामधून आलो. बरं, असंही नाही की माझ्या घरी काय, माझे घरचे सदन होते, परंतु मनामध्ये एक जिद्द होती, जे करायचं ते स्वतःला करायचं, आई बापाच्या पैशावरती नाही. हा, पण माझ्याकडे एक गोष्ट होती, मी फ्रीडम ऑफ सायकोलॉजीमध्ये होतो. म्हणजे मला एक फ्रीडम होतो इमोशनचं, की काही झालं तरी माझा बाप हा माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. मी कितीही पडलो तरी माझा बाप माझ्या पाठीशी उभा आहे. आणि माझा बाप, माझा भाऊ, माझे आई, माझे मामा, सगळेजण जे माझ्या सोबत होते, आज त्यांच्याचमुळे मी या ठिकाणी यशस्वी झालोय असं मला वाटतंय. आणि मित्रांनो, मी एक गोष्ट करत गेलो, जसं जसं मला यश मिळत गेलं ना, तसं तसं माझ्यामध्ये एक सेवाभावाची वृत्ती मी वाढवत गेलो. जसं की आत्ता माझा बर्थडे होता दोन मेला, तर मी बर्थडेच्या आदल्या दिवशी एक मेला संगमनेर तालुक्यातील जवळे कडलक या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जे लहान मुलं होते त्यांच्यासोबत वेळ घालवला. त्याच्यातला एक मुलगा मला भेटला, जो मला भेटला की दादा मला जनावरांचा डॉक्टर व्हायचं आहे. मला इतकं आवडलं, मी म्हटलं अरे वा खूप छान. म्हणजे मी त्यांचं मिशन विजनचं स्टेटमेंटचं ते त्यांचं सेशन घेतलं होतं. त्या मुलाला ज्यावेळेस बघितलं तो बोलला की दादा, लहारे नाव होतं त्याचं, म्हणे मला वडीलच नाही आहे. आणि त्यावेळेस मी त्याला शैक्षणिक दत्तक घेतला आणि त्या दिवसापासून एक मी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही पॉसिबल असेल त्या प्रत्येक ठिकाणी जेवढे काही विद्यार्थी मला दिसत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रभर अगदी मोफतमध्ये मला विद्यार्थ्यांचं गायडन्स तर लेक्चर घ्यायचंच आहे, परंतु जे काही नीडी लोक आहेत ज्यांना कदाचित आई वडील नसतील, शिक्षणामध्ये कुठे अडताय, त्यांच्यासाठी मला ही जी शैक्षणिक दत्तक योजना मी जी चालू केली ती मला चालू करायची. कारण मी जे काही कमवतोय त्यातले पाच ते दहा टक्के जर रुपये जर मी त्या विद्यार्थ्यांसाठी वापरू शकलो तर माझ्यासाठी खूप फायदा होऊ शकतो. कारण मी जीवनातील एक अशा संघर्षातून गेलोय की ज्या वेळेस आपण ज्याच्यावरती खरं प्रेम केलेलं होतं त्यानेच आपल्याला धोका दिलेला होता. yd baba ke bol हा चॅनेल चालू करण्याचं आहे ना सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं म्हणजे काय, मी स्वतः वायडी पडलोय, मग मुलांना वायडी पडून द्यायचं नव्हतं, म्हणून मुलांना व्यवस्थित करिअर गायडन्स करणं हा मेन मुद्दा होता. मग काय, पहिली गोष्ट, मुलं ही त्यांचं करिअर निवडतानाच चुकताय. दहावी बारावी नंतर काय करतात हेच त्यांना कळत नाही, म्हणून मी तो चॅनल चालू केलेला. म्हटलं चला दहावी आणि बारावी नंतर कशा पद्धतीने आपण आपलं फील्ड निवडायचं ते त्यांना सांगायचं. बरं ठीक आहे, आता काहींनी फील्ड निवडलंय, चुकलेत, मग आता काय करायचं, मग महत्त्वाचे क्वेश्चन कुठून भेटणार, त्यासाठी आपण महत्त्वाचं गायडन्स त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. या व्यतिरिक्त आपण जी डिग्री घेतोय त्यासोबत आपलं पॅशन फाइंड आउट करणं, आपल्या पॅशनवरती काम करणं, याच्यासाठी मेनली काम करायचो. नंतर मला जाणवायला लागलं की अरे आपण म्हणजे सगळे एक्सपर्ट नाहीये, या मार्केटमध्ये खूप सारे लोक आहेत जे एक्सपर्ट आहेत. मग मी काय करायला सुरुवात केली, वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागलो. जे कोणी लोक या परिसरामध्ये एक्सपर्ट आहेत, जे त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडून आणलेला आहेत, मी त्यांचे पॉडकास्ट म्हणजे त्यांचे इंटरव्ह्यू, त्यांच्या मुलाखती घेऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला लागलो. आणि माझ्या या सर्व व्ह्युअरचे मी आभारी मानतो की त्यांनी मला इतकं प्रेम दिलं की yd baba ke bol हा पेज जवळपास एक ते दीड महिन्यामध्ये लाखभरा फॉलोअर्सवरती जाऊन पोहोचला. आणि त्यातनं एक माझी एक स्पेशल एक वेगळी ओळख तयार झाली, जे की मराठीमध्ये नंबर वनचा एज्युकेशनल चॅनल म्हणून आपल्याला ओळखलं जात आहे. मी जोश टॉक टीमचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. परंतु सर्व विद्यार्थ्यांना मला जोश टॉक टीमच्या माध्यमातून एक इम्पॉर्टंट सांगायचं आहे, ते म्हणजे असं, मित्रांनो जीवनामध्ये कितीही अपयश येऊ द्या, भले तुम्हाला वायडी पडू द्या, तुमचा प्रेमभंग होऊ द्या, नाही तर कितीही मोठं संकट येऊ द्या, जीवनामध्ये आपल्याला मार्ग भेटतो. कारण एक नापास झालेला विद्यार्थी तर आज एक सक्सेसफुल एंटरप्रेन्योर म्हणून कदाचित माझी ओळख तुमच्यासमोर पोहोचली आहे. तुम्हीही त्या ठिकाणी येऊ शकता, तुम्ही या ठिकाणी उभं राहून तुमची स्वतःची success story सांगू शकता. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कंटिन्युटी, फोकस. मी कायम सांगतो, फोकस आणि कंटिन्युटी ठेवा, तुम्हाला नक्की यश मिळेल. एक सब्जेक्ट राहणं किंवा तुम्ही नापास होणं किंवा वायडी पडणं हे जीवन संपवण्यासाठीचं कारण कधीच असू शकत नाही. तेव्हा मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की कधीही तुम्हाला अशा गोष्टींची जर तुम्हाला जाणीव झाली, जर तुम्हाला जाणवलं की मी कुठेतरी अपयशी होत आहे, तुम्ही कधीही माझ्याशी कनेक्ट करा, मी नक्कीच तुम्हाला गाईड करेल. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.